या हरामखोर सूरज चव्हाणची हकालपट्टी केली नाही की महाराष्ट्राचा कृषी मंत्री हा विधानसभेमध्ये रम्मी सारखा गेम खेळतोय. तो सूरज चव्हाण कोण लागून गेला? काल शेतकरी पुत्रावर हल्ला करतो.
अजित पवारला सुद्धा आता महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही, एवढं मात्र नक्की. सूरज चव्हाणला पळता भुई थोडी होईल अशी अवस्था आम्ही तिची केल्याशिवाय राहणार नाही. आणि आता समाजाला, मराठा समाजाला कुठेतरी जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. अजित पवार सत्तेच्या शिवाय दुसरं काही त्यांच्या डोक्यात नाहीये. सर्वप्रथम अशा वृत्तींचा आम्ही जाहीर निषेध करतो. सूरज चव्हाणला पळता भुई थोडी होईल अशी अवस्था आम्ही तिची केल्याशिवाय राहणार नाही.
हा हल्ला पूर्वनियोजित असून हल्ल्याची शृंखला महाराष्ट्रात चालू झालेली आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्र सरकार आहे. पहिला हल्ला झाला आतिश गायकवाड, दुसरा हल्ला झाला हे प्रवीण गायकवाड, तिसरा हल्ला आज हा परत झाला. हे चाललंय काय? महाराष्ट्र पेटतोय का? मराठ्यांना शंड समजलं जातंय काय? काल बी आमचे एक शेतकरी बांधव, शेतकऱ्याचं काम करणारे घाटगे पाटील यांच्यावर सुद्धा अमानुषपणे एक माणूस आणि पन्नास लोक त्याला मारताय. या महाराष्ट्राचे गृहमंत्री झोपलेत का? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? असा जर महाराष्ट्रात होत असेल तर मराठा समाज शांत बसणार नाही आणि या अशा हल्ल्याचं आम्ही सर्व मराठा बांधव तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
ज्या पद्धतीने कृषी मंत्र्यांचा रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यावर काय?
कृषी मंत्री साहेबाचा रम्मी खेळताना जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याचं येईल पुढं, तो खरं आहे का खोटं आहे, परंतु अशा प्रमाणात जर तुम्ही तिथं बसून विधानसभेत बसून रम्या खेळत असेल तर हा शेतकरी मेल्याशिवाय हे होणार नाही. याला याला कारणीभूत सर्वस्वी जबाबदार कृषी मंत्री आहेत.
आता अजित पवार यांच्या विरुद्ध देखील घोषणाबाजी केली जाते, त्याचं काय कारण?
काय करताय अजितदादा? तुमच्या पक्षामध्ये तुमच्या शेतकरी बांधवाला तुमचे पदाधिकारी मारतायत, तुम्ही करताय काय? कसलं राजकारण करताय? अजितदादांनाही आम्ही सर्व सर्वांच्या वतीने एक इशारा देतो, दादा असंच जर घडत राहिलं ना तर पुढं राष्ट्रवादीच्या विरोधात अख्खा मराठा समाज उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
ज्या पद्धतीने या हल्ले घडत आहेत त्यामागे नेमकी काय कारण असतात?
समजतच नाही ना, ते या सरकारची जबाबदारी आहे की सरकारने लक्ष द्यावं, हे का होतंय, का घडतंय, ही सर्वस्वी जबाबदारी गृहमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांची आहे.
कायद्याचा धाक राहिला नाही.
कायद्याचा धाक राहिला नाही. हा सर्वात महत्वाचा मुद्दा की या महाराष्ट्रामध्ये कायद्याचा अजिबात धाक राहिलेला नाही.
जो विजय घाडगे पाटलावर हल्ला झाला तो विजय घाडगे पाटील किंवा छावावर नसून संपूर्ण महाराष्ट्रभरातील शेतकरी पुत्रावर झालेला तो हल्ला असे आम्ही समजतो. आज जो आसूड घेऊन आम्ही आज रणांगणात आलोय, आज हा एक आसूड तुम्हाला दिसतोय, परंतु असे लाखो आसूड शेतकऱ्यांचे तयार आहेत. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या हरामखोर सूरज चव्हाणची हकालपट्टी केली नाही आणि प्रशासनाने याच्यावर जर तीनशे सात सारखा गुन्हा दाखल केला नाही तर येणाऱ्या काळात संपूर्ण महाराष्ट्रभरातील शेतकरी त्यांचे आसूड घेऊन रणांगणात उतरतील आणि ते या सरकारला परवडणार नाही. माझी अजितदादाला कळकळीची विनंती आहे, हा छावाचा इशारा समजा, परंतु तुम्ही जर या दोन दिवसामध्ये निर्णय घेतला नाही आणि या सूरज चव्हाणची हकालपट्टी केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरातील शेतकरी आसूड घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
कृषी मंत्र्यांचा त्या पद्धतीने
आज तुम्ही लक्षात घ्या, संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यावर सगळ्यात जास्त कर्जाचा डोंगर आहे. आज सगळ्यात जास्त आत्महत्या आपल्या महाराष्ट्रात घडत आहे आणि महाराष्ट्राचं दुर्दैव असं आहे की महाराष्ट्राचा कृषी मंत्री हा विधानसभेमध्ये रम्मी सारखा गेम खेळतोय. नालायक मंत्र्याला लाज वाटली पाहिजे का तुम्ही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या विधानसभेत गेलेला आहात, पत्ते खेळण्यासाठी नाही. तर या नालायक कृषी मंत्र्याचा तात्काळ राजीनामा सुद्धा अजित पवारांनी घेतला पाहिजे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्या बांधवातर्फे या सर्व सरकारला आहे.
जर आपण पाहिलं तर मागच्या काही दिवसापासून हल्ल्याचं प्रमाण जरा वाढलंय.
लक्षात घ्या, कोणावरही तुम्ही हल्ले करसाल, हल्ले करून चळवळी संपवल्या जात नाही. उलट जे हल्ले झाले यातून चळवळीला आणखीन धार प्राप्त होणार आहे. महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, अठरा पगड बारा बलुतेदारांचा महाराष्ट्र आहे. हजारो संघटना या ठिकाणी काम करत असतात, परंतु ते काम करताना नेहमी त्यांचा अजेंडा असतो की गोरगरिबांचं भलं झालं पाहिजे. आणि जर तुम्ही अशा गोरगरिबांचं भलं करणाऱ्या संघटनांच्या नेत्यावर जर तुम्ही हल्ले करसाल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शंभर टक्के सर्व बहुजनवादी संघटना एकत्र येऊन छावा स्टाईलने संपूर्ण महाराष्ट्रभरात आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
सूरज चव्हाणने माफी मागितली आहे, काय सांगा?
आमचं एकच म्हणणं आहे, त्याच्या माफीला आम्ही भीक घालत नाही. तो सूरज चव्हाण कोण लागून गेला? काल शेतकरी पुत्रावर हल्ला करतो नालायका, संपूर्ण पोलीस प्रशासनासमोर आमच्या बांधवाला मारतो ना, हा दिलगिरी व्यक्त करतो. तुझ्या दिलगिरीला आम्ही गिनत नाही. अजित पवार हा आम्हाला सांगा अजित पवार साहेबाला की या सूरज चव्हाणला तात्काळ हाकला, याला पक्षातून काढून टाका, याच्यावर तीनशे सात सारखा गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शेतकरी पुत्र शांत बसणार नाही.